नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट JayMalhar. खंडोबा चंपाषष्ठीनिमित्त सुरू असलेल्या सहा दिवसांच्या मालिकेमध्ये चौथ्या दिवसाच्या भागामध्ये आपण खंडोबाची पवित्र तीर्थस्थाने, पवित्र क्षेत्रे याबद्दल माहिती जाणून घेतली. आता आपण उरलेल्या पवित्र तीर्थस्थानांबद्दल माहिती घेणार आहोत. बारा खंडोबा दर्शन. बारा खंडोबा दर्शन म्हणजे महाराष्ट्रातील आणि कर्नाटकातील खंडोबाची प्रमुख बारा मंदिरे किंवा तीर्थक्षेत्रे. ही मंदिरे बारा मल्हार म्हणून देखील ओळखली जातात. अनेक भाविक त्यांच्या कुलधर्माचा किंवा कुलाचाराचा भाग म्हणून या सर्व किंवा काही प्रमुख मंदिरांना भेट देण्याची परंपरा पाळतात. ही प्रमुख बारा स्थाने लोकमतानुसार आणि प्रदेशपरत्वे थोडीफार बदलू शकतात, परंतु सामान्यपणे खालील ठिकाणांचा यामध्ये समावेश केला जातो. खंडोबाची अनेक पवित्र स्थळे आहेत, ज्यांना खंडोबाचे बारा मल्हार म्हणून ओळखतात. पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यात अशी काही महत्त्वाची ठिकाणे आहेत. जेजुरी हे खंडोबाचे सर्वात महत्त्वाचे आणि मुख्य स्थान मानले जाते. हे पुणे जिल्ह्यात आहे. येथील गडावर असलेले मंदिर प्रसिद्ध आहे. येळकोट येळकोट JayMalhar या जयघोषाने हे स्थान दुमदुमून जाते. पाली हे सातारा जिल्ह्यात आहे आणि हे देखील एक महत्त्वाचे बारा मल्हारपैकी एक आहे. येथील मंदिर कृष्णा नदीच्या काठावर आहे. शेगुड हे अहमदनगर जिल्ह्यात आहे. येथील खंडोबाचे स्थान हे फार जुने मानले जाते. निमगाव धावडी हे पुणे जिल्ह्यात आहे. सातारे हे औरंगाबाद जिल्ह्यात आहे. माळेगाव हे नांदेड जिल्ह्यात आहे. येथे मोठी यात्रा भरते. अंदूर नळदुर्ग हे धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात आहे. पुणतांबा हे अहमदनगर जिल्ह्यातील एक महत्त्वाचे स्थान आहे. येथे गोदावरी नदीच्या काठावर खंडोबाचे प्राचीन मंदिर आहे. मल्हारगड हा पुण्याजवळील एक किल्ला आहे. किल्ल्यावर खंडोबाचे जुने मंदिर आहे. काही भाविक यालाही पवित्र स्थान मानतात. याशिवाय कर्नाटकातील बीदर, मंगसुळी, देवरगड्डा आणि मनमैलार मनमैलार ही ठिकाणे देखील बारा खंडोबा दर्शनामध्ये समाविष्ट आहेत. ही माहिती आवडल्यास कमेंटमध्ये लिहा JayMalhar. येळकोट येळकोट JayMalhar.